नमस्कार मंडळी, तर ही माझी आजी आहे.
पाणी घालेल नाही.
तर ती आम्हाला या काचकुहिरीच्या शेंगा देते सर्वांना. खूप शेंगा लागलेल्या आहे या वेलाला. तेव्हा ते ह्या शेंगांनी हाताला खाज येते, त्यामुळे तिने हातात एक विळा घेतला आहे, विळ्याने कापते त्या शेंगा. सर्वांसाठी दिल्या तिने ह्या शेंगा आम्हाला. अशा एवढ्या शेंगा तोडल्या बघ, किती शेंगा आलेल्या या झाडाला. काचकुहिरीच्या शेंगा म्हणता याला.
हा बघा, हा इथं आहे काचकुहिरीच्या शेंगा.
हे बघा अशा असतात.
मग ते नाले एवढे मध्ये पाठी घेऊन चालली.
आणि आजीने कुकर आणली डायरेक्ट उचलून अशी शेंगांची.
हात गई आहे ना.
तिला वाटतं आम्ही सगळे तिलाच हसतोय.
आजीचं प्रेम. पिशीत भर शेंगा, आजी पिशीत भर.
आणि त्यानंतर तिला कळालं की मी व्हिडिओ काढती, तिने लगेच डोक्यावर पदर घेतला.
एवढे वाटून घ्या. बरं.
त्यानंतर तिने बघा अशा सगळ्यांना या शेंगा अशा एक एक करून पिशवीत भरून दिले. आणि माझ्या दीदीला ती इथं सांगत होती की ह्या शेंगा कशा बनवायच्या, काय काय उकडून घे वगैरे, आणि त्या अशा सोलून घ्यायच्या म्हणे सांगत होती अशा. हे बघा सगळ्यांना अशा पिशवीत भरून दिल्या तिने. आजी सांगत पण होती ना, बघा आता कसं सांगते की शेंगा उकडून घे चांगल्या, मग उकडून घेतल्यानंतर मग त्याचं वरचं साल काढायचं. ते बघा असं दीदीला सांगत होती ती माझ्या. आणि आजीचं वय काय असेल हे कमेंट करून सांगा मला व्हिडिओमध्ये. शेंगा बनवण्यासाठी मी इथं कांदा भाजून घेतला आहे, चुलीवर भाजून घेतला आहे. त्यानंतर तो तव्यावर परतून घेतला आहे. सगळे मसा हे मसाले, डाळ वगैरे ते शेंगदाणे, खोबरं, कांदा सगळं परतून घेतलं बघा असं. आणि ते मिक्सरला बारीक करून घेतलं. उकडलेल्या शेंगा मग सोलून घेतलं इकडे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, जिरे, मोहरी, लवंग आणि मिरे यांची फोडणी केली आहे. त्यानंतर त्यामध्ये हा वाटलेला मसाला, सुका मसाला, हळद, लाल तिखट आणि अंबारी मसाला वगैरे असं सगळं मिक्स करून तेलामध्ये परतून घेतले. असं तेलात परतून घेतले. मसाला तेलात व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यात आपल्याला शेंगा टाकायच्या या उकडलेल्या उकडलेल्या प्लस सोललेल्यासुद्धा शेंगा टाकून घ्यायच्या त्याच्यात या मसाल्यामध्ये.
मीठ टाकायचं. त्यानंतर परत ते मिक्स करून घ्यायचं सगळं मसाला त्याच्यात. शेंगांना पूर्ण मसाला असा लागलेला पाहिजे. त्यानंतर पाणी टाकून घ्यायचं, जेवढं आपल्याला पाहिजे पातळ भाजी पाहिजे तेवढी रस्सा भाजी. भाजी शिजलेली आहे, त्यामुळे फक्त या भाजीला कड येऊन द्यायचं आपल्याला. कोथिंबीर वगैरे टाकली मी, आता कड येऊन द्यायचं भाजीला. कड आलं म्हणजे झाली भाजी आपली. हे बघा, असं कड आलेलं आहे भाजीला मस्तपैकी चुलीवर. आणि या काचकुरीच्या शेंगा बाजरीच्या भाकरीसोबत खायला तयार आहे. रेसिपी आवडली असेल व्हिडिओला लाईक शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.